नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज तारीख आहे 7 नोव्हेंबर 2025 आणि आजच्या चालू घडामोडींमध्ये आपण काही जबरदस्त गोष्टी पाहणार आहोत. म्हणजे बघा, माहिती तर महत्वाची आहेच, पण ती अशी आहे की एक भारतीय म्हणून आपल्याला अभिमान वाटेल. चला तर मग अजिबात वेळ न घालवता लगेचच सुरू करूया.
आणि आजची सुरुवातच एका इतक्या पॉझिटिव्ह आणि मोठ्या बातमीने होतीये की ऐकूनच छान वाटेल. आपल्या भारताची एक योजना थेट जगात नंबर 1 ठरलीय. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, संपूर्ण जगात अव्वल.
आता हे यश किती मोठं आहे ते या आकड्यावरून तुमच्या लक्षात येईल. तब्बल 12 कोटी. अहो, 12 कोटी कुटुंब! विचार करा, इतक्या मोठ्या संख्येने कुटुंबांच्या आयुष्याला या एका योजनेने आधार दिलाय. हा आकडा म्हणजे काहीतरी सामान्य गोष्ट नाहीये, हे या योजनेचं प्रचंड मोठं यश आहे.
तर आता तुमच्या मनात नक्कीच आलं असेल की ही योजना नक्की आहे तरी कोणती. चला, आपल्या पहिल्या सेक्शनमध्ये भारताच्या याच जागतिक यशाबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेऊया.
तर ही योजना आहे आयुष्मान भारत योजना. हो, आजच्या तारखेला ही फक्त भारतातलीच नाही तर अख्ख्या जगातली सगळ्यात मोठी सरकारी आरोग्य विमा योजना बनली आहे. विचार करा, 12 कोटींपेक्षा जास्त कुटुंबांना आजारपणातल्या मोठ्या खर्चापासून या योजनेने वाचवलंय. केवढं मोठं काम आहे हे.
आता ह्या योजनेबद्दल थोडं अजून जाणून घेऊ. बघा, ही योजना 2018 साली सुरू झाली आणि हिला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे PMJA असंही म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचं काय, तर प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचं आरोग्य संरक्षण मिळतं आणि ह्यात मोठे मोठे उपचारसुद्धा कव्हर होतात. ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे जी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत देशभर चालवली जाते.
आणि भारताच्या यशाची गाडी इथेच थांबत नाहीये. सहकार क्षेत्रात सुद्धा भारताने जगात आपला दबदबा निर्माण केलाय. जगातील सर्वोत्तम सहकारी संस्थांची जी यादी आहे ना, त्यात पहिले दोन्ही नंबर आपल्या भारतीय संस्थांचे आहेत. रँक नंबर 1वर आहे सगळ्यांची लाडकी अमूल आणि दुसऱ्या नंबरवर शेतकऱ्यांची शान इफको. खरंच ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे.
चला, आता आपण आजच्या तारखेकडे म्हणजे 7 नोव्हेंबरकडे येऊया. आजचा दिवस अनेक ऐतिहासिक आणि महत्त्वाच्या गोष्टींसाठी ओळखला जातो. बघूया आजच्या दिवसाचं काय विशेष महत्त्व आहे.
आजचा दिवस भारतीय क्रीडा क्षेत्रासाठी एक सोन्याचा दिवस आहे असं म्हटलं तरी चालेल. आपल्या भारतीय हॉकीच्या गौरवशाली प्रवासाला आज बरोबर 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. तो खेळ ज्याने एकेकाळी जगावर राज्य केलं होतं.
जरा हा प्रवास बघा. आजपासून बरोबर 100 वर्षांपूर्वी म्हणजे 7 नोव्हेंबर 1925ला भारतीय हॉकी फेडरेशनची स्थापना झाली आणि त्यानंतर जो काळ आला त्याला सुवर्णकाळ म्हणतात. 1928 ते 1956 पर्यंत आपल्या टीमने सलग 6 ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकली. हा एक असा रेकॉर्ड आहे जो आजही सगळ्यांना प्रेरणा देतो. आज आपण त्याच महान परंपरेची शताब्दी साजरी करतोय.
7 नोव्हेंबरचं महत्त्व आपल्या महाराष्ट्रासाठी तर खूपच खास आहे. आज आपण विद्यार्थी दिवस साजरा करतो. हा दिवस आपल्याला त्या ऐतिहासिक क्षणाची आठवण करून देतो, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेत पहिलं पाऊल टाकलं. 2017पासून हा दिवस साजरा होतो आणि त्याचा उद्देश एकच आहे, शिक्षणाचं महत्त्व प्रत्येकापर्यंत पोहोचवणं.
आजचा दिवस आपल्याला आणखी एका महत्त्वाच्या विषयाची आठवण करून देतो आणि त्याची ह्या वर्षीची थीम किंवा संकल्पना खूप प्रेरणादायी आहे, युनायटेड बाय युनिक.
ही संकल्पना आहे राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिनाची. 2014पासून दरवर्षी 7 नोव्हेंबरला हा दिवस पाळला जातो. कॅन्सरसारख्या आजाराशी लढण्यासाठी प्रतिबंध, वेळेवर तपासणी आणि योग्य उपचार किती महत्त्वाचे आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवणं हाच यामागचा उद्देश आहे.
ओके, चला आता भारताच्या बाहेर जाऊया आणि बघूयात की आंतरराष्ट्रीय स्तरावर काय महत्त्वाचं घडतंय.
ही एक खूपच मोठी आणि खरं तर एक सकारात्मक बातमी आहे. आपला शेजारी देश मालदीव यांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतलाय. त्यांनी जनरेशनल स्मोकिंग बॅन लागू केलाय. म्हणजे काय, तर पिढ्यानपिढ्या धूम्रपानावर बंदी. आणि असं करणारं मालदीव जगातला पहिला देश ठरलाय. आरोग्याच्या दृष्टीनं हे एक ऐतिहासिक पाऊल आहे.
आता जरा पूर्व आफ्रिकेकडे वळूया. तिथे टंझानियामध्ये सामिया सुलुहू हसन यांनी राष्ट्रपतीपदाची सूत्र स्वीकारली आहेत. तर टंझानिया, ज्याची राजधानी डोडोमा आहे, तिथे आता एका नव्या नेतृत्वाला सुरुवात झाली आहे.
आणि तिकडे अंतराळात चीनने शेन्झोऊ 21 या आपल्या महत्वाकांक्षी मोहिमेचं यशस्वी प्रक्षेपण केलंय. या मिशनमध्ये अंतराळवीर तब्बल 6 महिने स्पेस स्टेशनवर राहणार आहेत आणि तिथे 27 वेगवेगळे सायंटिफिक प्रयोग करणार आहेत.
आंतरराष्ट्रीय घडामोडींनंतर चला आता पुन्हा आपल्या देशाकडे येऊया. काही महत्त्वाच्या नियुक्त्या आणि रिपोर्ट्सवर एक नजर टाकू. प्रशासकीय क्षेत्रात दोन महत्त्वाच्या नियुक्त्या झाल्या आहेत. विश्वजित सहाय हे आता संरक्षण लेखा नियंत्रक बनले आहेत, तर डॉक्टर दीपक मित्तल यांची UAEमध्ये भारताचे नवे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
संरक्षण क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी. भारतीय लष्कराने वायू समन्वय 2 नावाचा एक मोठा सराव पूर्ण केला आहे. आता हे नाव थोडं किचकट वाटेल, पण याचा उद्देश खूप स्पष्ट आहे. ड्रोन आणि काउंटर ड्रोनसारखं जे नवीन तंत्रज्ञान आहे ना, त्याचा वापर करून भविष्यातल्या युद्धांसाठी तयार राहणं.
बघा, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. एकीकडे यश असतं तर दुसरीकडे काही गोष्टींमध्ये सुधारणा करायला वाव असतो. स्वच्छ सर्वेक्षण 2025च्या रिपोर्टमधून हीच दुसरी बाजू समोर आली आहे. या रिपोर्टनुसार मदुराई हे देशातलं सर्वात अस्वच्छ शहर ठरलंय आणि त्यानंतर लुधियाना, चेन्नई आणि रांची यांचा नंबर लागतो.
तर मित्रांनो, या होत्या आजच्या काही निवडक पण अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी. आपण आरोग्यसेवेतलं जागतिक यश पाहिलं, आपल्या हॉकीचा तो सुवर्ण इतिहास आठवला आणि भविष्यातल्या तंत्रज्ञानाची तयारीही पाहिली. या सगळ्या गोष्टी बघितल्यावर मनात एक विचार येतोच की या सगळ्यापैकी आपल्या भारताच्या भविष्यावर सगळ्यात जास्त प्रभाव टाकणारी घडामोड कोणती असेल? जरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? जर तुम्हाला DMRबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि हो, DMR Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.